आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
गुरुपौर्णिमेनिमित्त उत्तम मोटर्स सदलगा आणि आदर्श ब्लड बँक चिकोडी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिर संपन्न. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी काल गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून शहरातील उत्तम मोटर्स व चिकोडी येथील आदर्श ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रॉयल मोटर शोरूम येथे रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचे उद्घाटन सदलगा शहराचे नगराध्यक्ष बसवराज गुंडकल्ले, शहरातील ज्येष्ठ वकील रमेश देसाई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देण्यात आली. या रक्तदान व नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन उत्तम मोटर्सचे व्यवस्थापक अभयकुमार पाटील यांनी केले. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी अरुण देसाई, उदय गवळे, उत्तम गवळे, नगरसेवक संतोष नवले, प्रकाश अनुरे, उदय बदनिकाई, अताउल्ला मुजावर, सतीश पाटील, बाळासाहेब पाटील, महावीर उदगावे, प्रवीण पाटील, सुनील पाटील, शांतू गवळे, मयूर तवनके, आदर्श बदनिकाई, विजय रामनकट्टे, राजू हजारे, संदेश नागावे, सुरेश घोबडे, राजू देसाई, भरत पाटील, सतीश पाटील, चेतन पाटील, अभिषेक पट्टणकोडे यांच्यासह अनेक मान्यवर व तपासणीसाठी येणारे रुग्ण उपस्थित होते. आदर्श ब्लड बँकेचे डॉक्टर राजू टिक्के, योगेश मासाळकर, सतीश अतने, विश्वनाथ कंडगावे, संजीवनी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये पंच्याहत्तर जणांनी रक्तदान केले तर पन्नास जणांनी नेत्र तपासून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माणिक चंदगडे यांनी केले. जनकार्य न्यूजसाठी सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.